आता आपण आलो इथं आणि इथं समोर आपली नाही का गाडी वगैरे पार्क केली आणि इकडे हे जे समोर दिसतंय ना, समोर पण गव्हर्नमेंट अप्रूव्ड पार्किंग वगैरे आहे. इकडे दुकान आहे, ते समोर गेट आहे. आता आतमध्ये आपण चालले जाऊ. जय शिवराय मित्रांनो, आत्ताच आपण देवगिरी किल्ल्यामध्ये नाही का तिकीट वगैरे काढलं आहे, एंट्री केली आहे. हे समोर जे दिसतंय ना, हे आपल्याला तिकीट काउंटर दिसतंय. ह्यो आहे देवगिरी किल्ल्याचा महादरवाजा किंवा पहिला दरवाजा. इथं नाही का खूप सारे आपल्याला इन्स्ट्रक्शन्स लावलेले दिसत आहे. सर्वात अगोदर तुम्हाला ते इन्स्ट्रक्शन्स दाखवतो आणि नंतर मग आपण पुढं चालूया. हे बघा, हे इन्स्ट्रक्शन आहे, तुम्ही वाचून घेऊ शकता. इथं हे आपत्कालीन जे हेल्पलाईन नंबर आहे ते आपल्याला इथं दिसत आहे. इथं समोर नाही का देवगिरी किल्ल्याची तीनही भाषामध्ये शॉर्टकटमध्ये माहिती दिलेली आपल्याला दिसते. आणि इथं दिसतंय ते म्हणजे देवगिरी किल्ल्याचा जो मॅप आहे तो थोडक्यामध्ये इथं नाही का दाखवलेला आहे. आणि त्यामध्ये नाही का बाकीचे काही जे डिस्टन्स असेल, आतमधले जे काही ठिकाण आहे त्यांचंवाले डिस्टन्स किती किती आहे ते थोडक्यामध्ये इथं लिहिलेलं आहे. तुम्ही इथं नाही का आरामामध्ये बघू शकता. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं यादवांच्या किल्ल्यावरनं म्हणजे देवगिरी किल्ल्यावरनं, जो की छत्रपती संभाजीनगरपासून काहीच अंतरावरती आपल्याला बघायला मिळतो. आत्ताच आपण एका किल्ल्याच्या आतमध्ये एंट्री केली आहे. जवळपास आता आपल्याला दुसरा दरवाजा तो क्रॉस करून आपण आतमध्ये आलेलो. त्यानंतर आपल्याला हा एवढा मोठा परिसर बघायला मिळतो. यामध्ये नाही का सध्या या तोफा आपल्याला शोकेस म्हणून केलेला दिसत आहे, त्या मी थोडक्यामध्ये तुम्हाला दाखवतो. आता तुम्हाला थोडक्यामध्ये दाखवतो. हा जो दिसतोय ना, हा आहे दुसरा दरवाजा. आता हा आहे किल्ल्याचा दुसरा दरवाजा. आता याला ऑब्व्हियसली इथं समजा नाही का दरवाजा ठेवलेला नाही आहे, परंतु हे जे दरवाजाचं वरती आपल्याला शिल्प दिसतंय ना, त्यामध्ये हत्ती दिसतंय आपल्याला बरेचसे ते कोरलेले. आणि हे जे दिसतंय ना थोडंसं दरवाजाच्या ह्या साईडला जे आपल्याला कप्पे केलेले दिसत आहे, ह्या साईडला पण आणि ह्या साईडला पण. तर याचा अर्थ असं समजा की फॉर एक्झाम्पल पुढं आल्याच्या नंतर पहिला दरवाजा पडला आणि दुसरा दरवाजा जेव्हा फोडण्यासाठी येणार आणि दुसरा दरवाजा पण फोडला, तर त्यासाठी यामध्ये नाही का ओंडका टाकलेला असणार, जेणेकरून परत एक बॅरियर म्हणून असणार. तर तशी सिस्टम आपल्याला जो पहिला दरवाजा म्हणजे महादरवाजा आहे ना, त्यामध्ये सुद्धा केलेली दिसून येते. हे जे समोर दिसतंय ना हे खाते, ह्या खात्यांमध्ये नाही का ओंडका टाकला जाणार. आणि हा जो दरवाजा आहे ह्या दरवाजाला मोठमोठे खिळे लावलेले सुद्धा आपल्याला दिसत आहे. म्हणजे त्यावेळेस जर कधी हत्तीनं धक्का पण द्यायचं म्हटलं तर ह्या खिळे नाही का त्यावेळेस दरवाजाला पडू देणार नाही. ह्या खिळ्यांना त्यावेळेस जे विष असेल ते सुद्धा लावलं जात होतं. असा हा त्या काळाचा भक्कम दरवाजा आपल्याला बघायला मिळतोय. आता इथं जवळपास आपल्याला ना एक दोन तीन चार पाच, ही एक सहा सात आठ नऊ आणि दहा अकरा, या अकरा खोल्यांमध्ये आपल्याला वेगवेगळ्या तोफा ठेवलेल्या दिसत आहे. आणि तोफांच्या पाठीमागे आहे ना मग आपल्याला जे किल्ल्यांचे फोटो असतील ते दाखवलेले आणि त्यांच्याबद्दल थोडीशी माहितीसुद्धा दिलेली आपल्याला दिसते. आता ही एक मोठीशी तोफ आपल्याला इथं बघायला मिळते. वरती गेल्यानंतर आपल्याला मेंढा तोप किंवा मग कालापाड तोप असेल, दुर्गा तोप असेल, त्यासुद्धा बघायला मिळत आहे. आणि लगेचच लागतो तो म्हणजे आपल्याला हा तिसरा दरवाजा. आता मित्रांनो हा जर तिसरा दरवाजा आपण बघितला तर एवढा मोठा आपल्याला बघायला मिळतो. आणि इथं हे आपल्याला शिल्प बघायला मिळते हत्तीचं. आता हे हत्ती जर कधी बघितलं तर याच्या पायांमध्ये नाही का साखळदंडाने समजा बांधलेलं आपल्याला दिसतंय. तर याचा अर्थ असा सांगण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्ही किती का बलाढ्य असाना, जर तुम्ही इथं आक्रमण करण्याचा प्रयत्न केला तर तुम्हाला असंच साखळदंडामध्ये इथं बांधल्या जाईल, जखडल्या जाईल, असा हा त्या राजांचा नाही का उद्देश होता. त्या कारणास्तव हे आपल्याला शिल्प बघायला मिळत आहे. आपण आलो दोन नंबरचा दरवाजा, पाठीमाग आपल्याला तीन नंबरचा दरवाजा आणि हा एक आपल्याला दरवाजा बघायला मिळतोय. तर ह्या दरवाजाचं जर कधी आतमध्ये बघितलं तर आतमध्ये आपल्याला काहीच दिसत नाहीये. आता मित्रांनो आपण नाही का तीन नंबरचा जो दरवाजा आहे त्याच्या आतमध्ये आलेलो. माझ्या पाठीमागं जे स्ट्रक्चर बघताय, आता हे जे वरचा बुरुज आहे यांचे जे स्ट्रक्चर आपल्याला बांधलेलं दिसतंय ना ते पिरॅमिड टाईपचं स्ट्रक्चर आहे. आता जर कधी आपण इजिप्तचे पिरॅमिड बघितले तर ते आपल्याला असे थोडेसे तिरपे बघता, म्हणजे जी भीत आहे त्या भीतीचा जो वरचा टोक आहे ते असं थोडंसं तिरपं असणार, जेणेकरून जर समजा शत्रू आले, शत्रूचं सैन्य आलं, ते आतमध्ये येत आहे तर कधी पण काय करणार, ते भीतीच्या असं कडाकडानं चालायचा प्रयत्न करणार. परंतु वरचे जे आपले सैन्य असणार, जे मारेकरी असणार, त्यांना हे पिरॅमिड स्ट्रक्चर असल्यामुळं ते ताबडतोब दिसणार आणि दिसल्यामुळं मग त्यांच्या हातामध्ये जे काही दगड असतील, भाला असतील, बाण असतील, त्यांचा वापर करून ते जे शत्रू सैन्य असेल त्यांना पराभूत करणार. मित्रांनो याचा जर कधी आपण बघितलं तर पावलोपावली आपल्याला नाही का एक युद्धनीती यूज करून हे जे किल्ल्याचं बांधकाम केलेलं आपल्याला नाही का दिसायला दिसतंय. आता हे पाठीमागं तुम्ही माझ्यावर बघू शकता, हे जे आपल्याला काही स्ट्रक्चर दिसतंय हे तर आता नंतर पुढील काळामध्ये जे पुरातत्व खातं आहे त्यांनी बंद केलेलं आहे. परंतु हे जर कधी बघितलं तर जे सैन्य आहे शत्रूचं ते कसं विभाजलं जाणार त्याचावाला हा एक प्रकार आपल्याला बघायला मिळतो. सपोज शत्रू सैन्य जर कधी आतमध्ये आलं, इथपर्यंत समजा तिसरा दरवाजा त्यांनी फोडला तर तिथं तो आपल्याला नाही का चुकीचा दरवाजा बघायला मिळतोय. तसं जर बघितलं तर किल्ल्यामध्ये टोटल बावन्न दरवाजे आपल्याला बघायला मिळतात, परंतु खरोखर जर कधी वरती किल्ल्यावरती जायचं म्हटलं तर तसले आपल्याला फक्त सातच दरवाजे जे कामाचे असतात आणि बाकीचे पूर्ण हे फेक दरवाजे आपल्याला बघायला मिळतात, जेणेकरून जे शत्रूचं सैन्य आहे त्यांना कुठं ना कुठंतरी थकवलं जाईल, विभाजन वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये केलं जाईल आणि मग नंतर जे आपलं सैन्य असेल, जे गडावरचं सैन्य असेल त्यांना मारण्यासाठी सोपं जाईल. आता हे पण जर कधी खंदक बघितलं तर ह्या साईडनं जर कधी शत्रू गेला तर तो डायरेक्ट जवळ दीड किलोमीटर अंतरावरती जाणार आणि नंतर पुढे गेल्यानंतर थकून गेल्यानंतर पुढं काहीही वापस लागणार नाही, तिथून परत मग वापस यावं लागणार. आणि हा जो बुरुज आपल्याला दिसतोय याचं हे असलं काही कन्स्ट्रक्शन किंवा बांधकाम उंच उंच भिंती आपल्याला बांधलेल्या दिसतंय. आता हे कोणी बांधलेलं, याचा इतिहास काय हे सुद्धा आपण थोडंसं पुढे गेलो का ते सुद्धा जाणून घेणारच आहोत. सध्या हे जे शिल्प आहे ना हे तुम्ही बघू शकता ह्या खिडकीमध्ये कसल्या पद्धतीनं केलेलं आहे आणि हे एवढं मोठं बलाढ्य बांधकाम तुम्ही थोडक्यामध्ये बघू शकता.
थोडंसंच पुढं आल्यानंतर इथं लगेचच आपल्याला नाही का दरवाजा बघायला मिळतं. इथं तसं तर लगेच एका मागो मागे एक दोन दरवाजे आपल्याला बघायला मिळतात. मित्रांनो, जर कधी बघितलं तर किल्ला आपल्याला समोर दिसतो, तर त्यांनी मग हे आडवळणी दरवाजे का बरं बनवले असणार? जर कधी आपण कधी पण पळायचं ठरलं किंवा दूर जाण्याचं ठरलं तर सरळ असलं तर तो वेग असतो तो जास्त असतो, आणि त्याच ठिकाणी जर कधी आडवळणी असला किंवा वाकडा रस्ता असला तर त्यावेळेस मग काय होतं, जो वेग आहे तो कमी होतो. तर हे सर्व बांधण्याचं काम हेच की जो शत्रूचा वेग आहे तो कुठं ना कुठंतरी कमी करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. आता आपण बघूया की इकडं आपल्याला काय दिसतंय. या तुम्ही पण या माझ्या पाठीमागं. आपण आता इकडं पण आहे ना एक दरवाजाचा प्रकार आपल्याला बघायला मिळतोय, जेणेकरून शत्रू सैन्य हे हे बघा इकडे जर कधी आलं तर काहीही आपल्याला बघायला मिळत नाही. म्हणजे असल्या पद्धतीच्या ज्या नीती आहे ना ह्या आपल्याला किल्ल्यामध्ये राबवलेल्या दिसून येत आहे. चला आता आपण एका पलीकडल्या साईडला जाऊ. आता हे बघा, हा समोरच आपल्याला लगेच दरवाजा बघायला मिळतोय. ऑब्व्हियसली आता सध्याच्या कंडिशनमध्ये इथं नाही का दरवाजा वगैरे अस्तित्वात नाही आहे. तो हा त्यानंतरचा दरवाजा म्हणजे हा आहे. आणि हे असलं उंच उंच बांधकाम आपल्याला केलेलं दिसून येत आहे. या हे छोट्या छोट्या देवळांचा प्रकार आपल्याला इथं बघायला मिळतोय. आता समजा आपल्याला समोर दिसतोय ना तो चांद मिनार, आणि जात असतानाच जर कधी आपण डावीकडे बघितलं तर इथं आपल्याला एक मस्जिदचा प्रकार बघायला मिळतोय. आणि ह्या साईडला आपल्याला दिसते दिसते ते म्हणजे सरस्वती बारव किंवा सरस्वती विहीर. आता आपण तिला सुद्धा भेट देण्यासाठी जाणारच आहोत. आता माझं जर का तुम्ही उजव्या साईडला बघितलं तर हे काही आपल्याला असलं स्ट्रक्चर बघायला मिळतंय. आता इथं असं म्हटलं जातं की त्यावेळचे देवळं होतं किंवा देवड्या म्हणजे जे सैन्य असणार त्यांच्या राहण्याचं ठिकाण हे आपल्याला असं सांगितलं जातं. किंवा आणखीन पण जर कधी जुन्या काळामध्ये बघितलं तर जे मंदिरांचं स्ट्रक्चर किंवा देवी देवता इथं होते असं म्हटलं जातं. चला आता आपण ना सरस्वती बारवकडे जाऊया.